नमस्कार मित्रांनो, जय भीम. मी GAUTAM WAVHAL, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचं आपलं कॅप्शन आहे कोल्हे-कुही एक धूर्तपणा आणि मी त्याला क्वेश्चन मार्क दिलाय. आता नेहमीप्रमाणे जर तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल की मी असं का म्हणतोय की कोल्हे-कुही एक धूर्तपणा आणि मी त्याला क्वेश्चन मार्कही दिलाय, तर मित्रांनो या सर्व प्रश्नाची उत्तर आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायची आहे. त्यामुळं वेळ न दवडता बघूयात की कोल्हे-कुही एक धूर्तपणा आणि मी त्याला क्वेश्चन मार्क दिलाय. मित्रांनो, याचं साधं साधं सरळ सरळ सोपं उत्तर असं आहे की माझ्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण झाला कारण ते सर्व बघितल्यानंतर ते रिपिटेटिव्ह होतंय असं वाटलं आणि सतत वेळोवेळी त्या गोष्टी पुढे आणल्या जात आहेत. ते जर बघितलं तर मग याला कोल्हे-कुही आणि त्याला एक धूर्तपणा असंच म्हणावं लागेल, कारण तो प्रश्न माझ्या मनात निर्माण झाला, त्याचे उत्तर शोधण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतोय आणि मला जे वाटलं ते तुम्हालाही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि ते जर तुम्हाला माझं मत पटत असेल तर तुम्ही माझ्या मताशी सहमत असाल तर मग मी जे म्हटलंय की कोल्हे-कुही एक धूर्तपणा आणि मी त्याला जे क्वेश्चन मार्क दिलाय त्याचं उत्तर तुम्हाला मिळेल. आणि ते उत्तर जर तुम्हाला मिळालं तर मग मित्रांनो ते उत्तर तुम्हाला कॉमेंट्समध्ये लिहायचंय आणि हा व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करून पुढे पाठवायचा आहे. तर मित्रांनो, आजचं जे आपलं कॅप्शन आहे कोल्हे-कुही एक धूर्तपणा, कोण म्हणतंय? तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर मी स्वतः म्हणतोय की ही कोल्हे-कुही आहे, हा एक धूर्तपणा आहे आणि तो आहे का नाही म्हणून त्याला क्वेश्चन मार्क दिलाय. पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. त्याला कारण काय? तर कारण साधं सोपं सरळ कारण असं आहे की सतत एखादी गोष्ट जर रिपिटेटिव्ह होत असेल तर ती कावेबाजाने, धूर्तपणे किंवा लबाडीने पुढे मांडली जात असेल तर आपण त्याला कोल्हे-कुही असं म्हणतो. आणि त्याच्या मागे जर त्यांचा धूर्तपणा असेल, त्याच्या मागे जर इप्सित साध्य करायचं धोरण असेल तर मग आपण त्याला धूर्तही म्हटलं पाहिजे. आता तुम्ही म्हणाल कसं? तर मित्रांनो ऐका.
कुणी एकत्र येत असेल तर मी 2-4 पावलं मागे जायला तयार आहे. समाजाचं ऐक्य होत असेल तर त्या ऐक्यासाठी वाटेल ती कुर्बानी देण्याची माझी तयारी आहे.
मंत्रिपद हे माझ्यासाठी महत्वाचं नाही, माझा समाज माझ्यासाठी महत्वाचा आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा विचार माझ्यासाठी महत्वाचा आहे, बुद्धाचा विचार माझ्यासाठी महत्वाचा आहे, तुम्ही माझ्यासाठी महत्वाचे आहात. पक्षाचं अध्यक्षपद स्वीकारा, आपण नेतृत्व स्वीकारा. मी तुमच्या नेतृत्वाखाली काम करण्याची माझी तयारी आहे. नेतृत्वाखाली काम करण्याची माझी तयारी आहे आणि त्यांनी त्याला पॉझिटिव्ह अशी साथ द्यावी अशी माझी अपेक्षा आहे. 98मध्ये RPIचे 4 खासदार निवडून आले, त्यावेळेला आम्हाला उगवता सूर्य सिम्बॉल मिळालं होतं. पण नंतर पक्षामध्ये फाटाफूट झाली आणि त्यामुळं काय पुन्हा RPIच्या नावाने पक्ष राज्यात रेकग्नाइज होऊ शकला नाही. आता मी प्रकाश आंबेडकरांच्या बद्दल मी भूमिका मांडलेली आहे की प्रकाश आंबेडकर एक स्ट्रॉंग आमच्या समाजातले पॉलिटिकल लीडर आहे, ते ज्येष्ठ नेते आहेत आणि ते बाबासाहेब आंबेडकरांचे खरे नातू आहेत. आम्ही तर फार लांबचे आहोत. तर त्यांच्यावरही जबाबदारी आहे की समाजाला एकत्रित आणायचं कसं. समाज
ही जी काही गोष्ट आहे तुम्ही ऐकलेली, हे जर तुम्ही बघितलं तर हे रिपिटेटिव्ह होतंय, सतत सतत हेच मांडलं जातंय. आणि म्हणून हे मांडल्यानंतर मग माझ्या असं लक्षात आलं की याला तर कोल्हे-कुही असं म्हणतायत. कारण काय तर मित्रांनो, कोल्हा हा तो प्राणी तुम्हाला माहीतच असेल. तर हा प्राणी जंगली प्राणी आहे आणि हा जंगली प्राणी शेतामध्ये, जंगलामध्ये तुम्ही बघितलाच असेल. जंगलामध्ये नाही तर राणीच्या बागेमध्ये तर नक्कीच बघितला असेल. आणि मित्रांनो, नसेलच बघितला तर पाठ्यपुस्तकात मात्र नक्की बघितलं असेल की हा कोल्हा प्राणी आहे. आणि हा कोल्हा जो प्राणी आहे, हा कोल्हा प्राणी जर बघितला तर या जंगली प्राण्यामध्ये या प्राण्याला लबाड, धूर्त, ढोंगी, कावेबाज असं म्हटलं जातंय. आणि मग हा कावेबाज प्राणी या चार पायाच्या जंगली प्राण्यामध्ये हा जर असा लबाड धूर्त असेल आणि इकडे पक्ष्यांमध्ये बघितला तर जे काही आपला मोर, लांडोर, कबूतर जे आहेत, बदक जे आहेत, याच्यामध्ये जर बघितलं तर कावळा हा धूर्त आहे. आणि मग हेच गुणधर्म जसे प्राण्यामध्ये, जसे पक्ष्यांमध्ये आहेत, तसेच गुणधर्म जर माणसांमध्ये असतील की मी तुम्हाला आत्ता दाखवलंय, तर मग अशी ही कोल्ह्याची उपाधी यांना दिली तर वावग काय? बरोबर आहे ना की ही उपाधी मी यांना जर दिली तर वावग ते काय? कारण कोल्ह्याचे जे गुणधर्म मी तुम्हाला सांगितले, कोल्हा हा धूर्त आहे, लबाड आहे, ढोंगी आहे, कावेबाज आहे, हे जर गुणधर्म इथं लागू होत असतील तर मग यांना मी कोल्हे-कुही किंवा जे ते सतत रिपिटेटिव्ह करतायत की जे तुम्ही ऐकलंय त्याला जर मी कोल्हे-कुही असं म्हटलं आणि त्याच्या मागे हे का करतायत असं, कारण कोल्हा जे काही वेगवेगळे आवाज काढतो, तो त्याचं इप्सित साध्य करण्यासाठी, मग इकडे त्याचा धूर्तपणा आहे त्याच्या मागे. म्हणजे वेगवेगळ्या वेळेला जो काही वेगवेगळे आवाज काढतो तो तो त्याचा इप्सित साध्य करण्यासाठी आहे. म्हणून मित्रांनो, ही उपाधी मी या महाशयांना देतोय. कारण लक्षात आलं? आणि मग तुमच्या लक्षात आलं असेल की कोल्हे-कुही कोण करतंय, तर हे महाशय, कारण कोल्ह्याचे सर्व गुणधर्म यांना लागू होत आहेत. आता तुम्ही म्हणाल की याला काही संदर्भ आहे का? तो आहे ना संदर्भ. कारण मित्रांनो, बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं आणि त्यानंतर भारतीय रिपब्लिकन पक्ष 3 ऑक्टोबर 1957ला स्थापन झाला आणि तो स्थापन झाल्यानंतर 1998ला 4 खासदार निवडून आले भारतीय रिपब्लिकन पक्षाचे. त्याच्यामध्ये कोण कोण होतं? तर त्याच्यामध्ये जोगेंद्र कवाडे आहेत, रासू गवई आहेत, त्यामध्ये प्रकाश आंबेडकर आहेत आणि हे महाशय स्वतः म्हणजे रामदास आठवले आहे. हे 4 खासदार 1998ला निवडून आले. म्हणजे रिपब्लिकन पक्षाची विचारधारा मानणारे हे गटामधून ही मंडळी निवडून आली आणि ही मंडळी सत्तेमध्ये सहभागी झाली आणि सत्तेमध्ये सहभागी झाल्यानंतर मात्र या मनुवादी मंडळी जी आहेत किंवा ही जी काही सत्ताधारी मंडळी आहेत यांच्या लक्षात आलं की ही मंडळी जर अशीच सत्तेमध्ये आली तर मग मात्र आपल्याला सत्ता चालवणं कठीण जाईल. कारण एका आंबेडकरांनी यांची हजारो वर्षाची व्यवस्था, मनुवादी व्यवस्था खिळखिळी करून टाकली आणि या भारत देशातील सर्व जनतेला, लहान मोठ्या गरीब श्रीमंत सर्व जनतेला स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्वाचा अधिकार दिला तो संविधानिक मार्गाने. आणि यांची परंपरा, चातुर्वर्ण्य परंपरा जर खिळखिळी करून टाकली असेल एका या आंबेडकराने, तर आता दुसराही आंबेडकर भारतीय रिपब्लिकन पक्ष घेऊन, म्हणजे बाबासाहेबांच्या विचारधारेचा रिपब्लिकन पक्ष घेऊन त्यात पुन्हा आंबेडकर जर येत असेल तर राहिली सायली सर्व आपली व्यवस्था कोडमळ मोडकळीला येईल. या हेतूने किंवा या विचाराने या मंडळींनी बाळासाहेब आंबेडकर जे आहेत यांना बाजूला काढलं, रासू गवई जे आहेत ते काँग्रेस पक्षाच्या दावणीला गेले, जोगेंद्र कवाडे दुसऱ्या पक्षाच्या दावणीला गेले आणि हे महाशय मात्र यांच्या दावणीला गेले, कारण हे महाराष्ट्रामधलं एक देशामधलं जाणतं नेतृत्व आहे आणि या नेतृत्वाने हा कट रचला, कारण 1998ला हे मुख्यमंत्री होते. आणि मग असा धूर्त माणूस या Republican पक्षातली जी काही मंडळी आहे की ज्यांना सत्तेची लालसा आहे, ज्यांना धूर्तपणा आहे, जी लबाड आहे, ढोंगी आहेत, यांना हाताशी धरून रिपब्लिकन पक्षाची चळवळ मोडकळीला आणायचं काम केलं.
Rupees 100 received on PhonePe.
आणि मग जर असं घडत असेल आणि मग यांच्याकडे काय आहे, यांचा जो संदर्भ तुम्ही म्हणाल की याला संदर्भ काय, तर मित्रांनो आज आपल्याकडे जर बघितलं तर लोकशाही आहे आणि ह्या लोकशाहीमध्ये जर तुम्हाला जनमत पाहिजे असेल किंवा सत्तेमध्ये तुम्हाला वाटा पाहिजे असेल, सत्तेमध्ये सहभाग घ्यायचा असेल, तर जसं ग्रामपंचायतमध्ये तुम्हाला सहभाग घ्यायचा असेल तर तिथं निवडणुका होतात, जिल्हा परिषदेमध्ये निवडणुका होत आहेत, विधानसभेच्या निवडणुका होत आहेत, लोकसभेच्या निवडणुका होत आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला जनमत आहे की नाही तुमचा लोकप्रतिनिधी ठरवतो. म्हणजे तुमचे लोकप्रतिनिधी किती निवडून येतील त्यावर ठरतं की यांना जनमत किती आहे. आणि ते जर आले तर मग तुमचा सत्तेमध्ये सहभाग होतो. परंतु मित्रांनो, रिपब्लिकन पक्षाची वाताहत करण्यासाठी ही जी काही मंडळी आहे, फक्त यांना सोडून ह्या सर्व मंडळींनी सत्तेच्या लालची पोटी सत्तेमध्ये जाऊन बसली किंवा वेगवेगळ्या पक्षाच्या पखाखाली बसली आणि आपलं राजकारण चालू ठेवलं. आणि कारण काय त्याला, तर फक्त आणि फक्त बाबासाहेबांची जी विचारधारा होती, बाबासाहेबांचे जे स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्वाचं, न्यायाचा जो अधिकार लोकांना द्यायचा होता किंवा या मंडळींना सत्तेमध्ये सहभागी करून घ्यायचं होतं, याला जर थांबवायचं असेल तर बाबासाहेबांची विचारधारा बोथड करावी लागेल. जी काही मंडळी आलेली आहेत एकत्र, या मंडळींना डिव्हाइड करावं लागेल. आणि मग हे 4 खासदार निवडून आले, परंतु यामध्ये त्यानंतर मात्र यांची वाताहत झाली आणि ही वाताहत झाल्यानंतर पुन्हाही एकत्र आलेले नाहीये. का? तर काँग्रेस पक्षाने रासू गवईंना धरलेला हाताशी, जोगेंद्र कवडेंना एका पक्षाने हाताशी धरलंय, या महाशयांना या महाशयांनी हाताशी धरलंय आणि राहिले ते बाळासाहेब आंबेडकर. कारण आंबेडकर सोडून यांना सर्व चालणारे आहेत.
कारण आंबेडकर नाव जर बघितलं तर आंबेडकर हे स्वतंत्र समता आणि बंधुता देणारं किंवा अन्यायाला वाचा फोडणारं नाव आहे, अन्यायावर न्याय देणारं नाव म्हणजे आंबेडकर नाव आहे. आणि म्हणून आंबेडकर नाव नको किंवा पुन्हा आंबेडकर दुसरा नको म्हणून या मंडळींना हाताशी धरलं आणि त्यामधून आंबेडकर चळवळीची वाताहत झाली. परंतु सत्तेमध्ये सहभागी व्हायचं असेल तर तुम्हाला जनमत असायला पाहिजे, परंतु आंबेडकर चळवळ जर थांबवायचीच असेल तर जनमताची गरज नाही. या मंडळींना डायरेक्ट कोणतंही आमदार होता येतं, खासदारही होता येतं, डायरेक्ट मंत्रिपदही मिळतं. परंतु मित्रांनो, जरी मंत्रिपद मिळत असेल, जरी खासदार आमदार होता येत असेल, म्हणजे त्यांना पोझिशन मिळतंय. पॉवरचं काय करणार? पोझिशन म्हणजे पद आणि पॉवर म्हणजे अधिकार. आता यांना पद मिळतंय कोणाच्या आश्रयामुळं? तर सत्ताधारी पक्षामुळं. परंतु अधिकाराचं काय किंवा पॉवरचं काय? मग आमदाराची पॉवर वेगळी, खासदाराची पॉवर वेगळी, मंत्र्याची पॉवर वेगळी, केंद्रीय मंत्र्याची पॉवर वेगळी. हे सगळे जर पॉवर असेल, वेगवेगळ्या माणसांना वेगवेगळ्या पॉवर दिलेल्या असतील आणि यासाठी मात्र त्यांना निवडणुका लढवाव्या लागत असतील, परंतु ही जी काही रिपब्लिकन पक्षाची मंडळी आहेत यांना निवडणुका लढवायची गरजच नाहीये. कारण आंबेडकरी चळवळ थांबवायची असेल तर ह्या अशा ढोंगी, लबाड, कावेबाज, धूर्त लोकांना हाताशी धरून जो काही सत्ताधारी असेल, जो काही विरोधक असेल, यांनी यांना धरून ठेवलंय, एक्सेप्ट ही व्यक्ती. म्हणजे हे नको आहेत त्यांना. आणि मग अशी माणसं जर हाताशी धरली तर त्यांना पद दिलं जाते, पण पॉवरचं काय? आणि हे मी नाही म्हणत आहे, तुम्हाला वाटतंय की नाही? आणि तुम्हाला वाटतच नसेल तर एक व्यक्ती किंवा राजरत्न आंबेडकर काय सांगतायत ऐका.
पोझिशनसाठी नाही, आमचं भांडण पॉवरसाठी आहे. आज आठवले साहेबांना जी पोझिशन मिळालेली आहे ती पोझिशन असूनही त्यांच्याकडे पॉवर नाही. आमचं भांडण पॉवरसाठी आहे. ज्या माणसाला स्वतःचा सेक्रेटरी नेमायचा अधिकार नाही अशा कॅबिनेट मिनिस्ट्रीला मला नाही वाटत की भारतात कुठेही स्थान असेल. ज्या माणसाला स्वतःचा सेक्रेटरी निवडता येत नाही तो समाजाला काय न्याय देणार आहे? आणि म्हणून आमचं भांडण पॉवरला आहे. आमच्याकडे एक सरपंच जरी निवडून आला आणि तो जर त्याच्या गावातल्या लोकांना न्याय देत असेल तर माझ्यासाठी तो राष्ट्रपती पदापेक्षा मोठा असणार आहे, कारण आमचं भांडण पॉवरसाठी आहे.
ऐकलं? आणि मग आता तुमच्या लक्षात येत असेल की खरंय, तुम्हाला पद दिलं जातं पण पॉवरचं काय, अधिकाराचं काय? म्हणजे एखाद्या खुर्चीवर तुम्हाला बसवलं असेल आणि त्या खुर्चीला जे अधिकार दिले, जी पॉवर दिली, ते जर यूज करायचा तुमच्याकडे अधिकारच नसेल तर मग तुम्ही करणार काय आहेत खुर्चीवर बसून? मग खुर्चीवर फक्त शोभेची भावली म्हणून तुम्हाला बसवलंय आणि सगळे अधिकार ती मंडळी वापरतायत. कारण तुम्हाला जर अधिकार दिले तर तुम्ही पुन्हा त्या आंबेडकरवादाकडे जाणार, आंबेडकरांची विचारधारा मानणार. आणि आंबेडकर विचारधारा जर रोखायची असेल तर त्यासाठी तर तुम्हाला हे पद आणि पोझिशन दिलंय ना, आणि मग त्यासाठी या मंडळींना हे दिलेलं असतं. आणि मित्रांनो, तुमच्या आता लक्षात येत असेल मला काय म्हणायचंय. आणि मग तुम्हाला असं वाटतंय का की मी जे म्हणतोय ते खोटं आहे? यांच्याकडे पद आहे ना, पोझिशन आहे ना, हे लोकांना सांगतायत ना आम्ही केंद्रीय मंत्री आहोत. बरं, केंद्रीय मंत्री असल्यानंतर त्यांच्याकडे जी पॉवर आहे त्या पॉवरचं काय? त्यांनी ती पॉवर दिलेली आहे का त्यांना? अजिबात दिलेली नाही. आता तुम्ही बघितलेलंच आहे. आणि मग असा माणूस की जो माणूस केंद्रीय मंत्री राहिलेला आहे, जो माणूस 2014 पासून, आता तुम्ही म्हणाल की याच सरकारमध्ये का? अजिबात नाही. जे काही सरकार सत्तेमध्ये असेल त्याच्यामध्ये हे मंत्रीच असतात आणि यांना कुठलीही निवडणूक लढवायचा गरज पडत नाही. याच्याहून तुम्ही समजून चाला की आंबेडकरी चळवळीमध्ये फूट पाडायची असेल तर अशी बगलबच्ची किंवा अशी कोल्हेबाज किंवा अशी धूर्त लबाड माणसं हातात ठेवायची आणि आंबेडकरी चळवळ संपवायचा हा मनुवाद्याचा डाव सफल होताना दिसतोय. तो कसा? तर मित्रांनो, ज्या संसदेमध्ये किंवा हे जे काही केंद्रीय मंत्री आहेत या ज्या संसदेमध्ये जात आहेत हे त्या संसदेमध्ये जनतेची प्रश्न मांडायचे असतात, जनतेवर होणारे अन्याय अत्याचारावर तिथं जाब विचारायचा असतो. वेगवेगळे जे विषय असतात समाजभिमुख किंवा समाजाला उपयोगी पडणारे ते विषय तिथं मांडायचे असतात. पण हे महाशय तिथं काय करतायत असं तुम्हाला वाटत असेल? खूप मोठं काम करतायत असं तुम्हाला वाटतंय का? मलाही वाटतंय की खूप मोठं काम करतायत ते. जो सत्ताधारी आहे, जो सत्ताधाऱ्यांचा मेन आहे, त्याचं गुणगान गाण्यात हे मग्न आहेत, त्यांचं गुणगान गात आहेत. आणि मग तुमच्या लक्षात येईल त्यांचं गुणगान गायल्यामुळे तर यांचं मंत्रिपद राहतंय, अन्यथा यांना तिथे उचलून बसवण्यात अर्थ काय? खोटं वाटतंय? ऐका.
मैं दे रहा हूं मोदी जी को साथ.
इसलिए कांग्रेस को मैं दिखा रहा हूं हाथ. मोदी जी ने दिया है 80 करोड़ गरीबों को रेशन, इसलिए माननीय राष्ट्रपति जी का बहुत ही अच्छा था अभिभाषण. आज के बहुत ही सुंदर है शाम, आज के बहुत ही सुंदर है शाम, अब तो नरेंद्र मोदी जी को याद करो रमे जयराम.
धाऱ्याचं कसं गुणगान गायले ते ऐकलं? आणि मग हे बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की यांच्याकडे ना खासदार आहेत ना आमदार आहेत, तरी जर हे मंत्री होत असतील तर मग हा कुटील डाव जो खेळतात सत्ताधारी किंवा विरोधक, त्यांच्या डावामध्ये हे फसलेले आहेत आणि आंबेडकर चळवळी मोडकळीला आणायचं हे काम करतायत. आणि ज्या संविधानाने संविधानिक प्रक्रियेनं याला मंत्रीपद दिलं गेलंय ते संविधानच जर धोक्यात असेल किंवा काही मंडळी त्या संविधानाच्या प्रती जर जाळत असतील आणि ही मंडळी केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री जर त्यावर ब्र काढत नसतील तर मग त्याला काय म्हणायचं? मग यांच्याकडे पॉवर आहे का? काय म्हणायचं त्याला? कारण यांच्याकडे पॉवरच नाहीये. यावर संविधानाच्या प्रती जाळत असताना हे जर बोलू शकत नसतील तर यांना काय म्हणायचं? कोल्हे-कुही यांची म्हणायची की नाही म्हणायची? आणि मग अशी मंडळी ज्यावेळेस बोलायला पाहिजे त्यावेळेस न बोलता मात्र कधी बोलतायत तर आकाचा आदेश आल्यानंतर. म्हणजे काय की ज्यांना यांनी मंत्री बनवलंय, ज्या पक्षाने यांना सत्ता दिली आहे, त्यांचा आदेश आला की मग हे जागे होत आहेत. आणि मग हे कधी जागे होणार, आदेश कधी येतो यांचा? तर मग ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती म्हणा, तुम्ही जिल्हा परिषद म्हणा, लोकसभा म्हणा किंवा विधानसभा म्हणा, याच्या निवडणुका लागल्या की याच्या अगोदर यांची कोल्हे-कुही चालू होते. म्हणजे यांचं हेतू इप्सित ओरडणं चालू होतं. आणि मग त्या ओरडण्यामध्ये हे जे काही बोलतायत समाजामध्ये येऊन, ते तुम्ही मागे ऐकलेलंच आहे की मला मंत्रिपदाची गरज नाहीये, मी दोन पावलं मागं यायला तयार आहे, मी मंत्रिपद सोडायला तयार आहे, तुम्ही पक्षाचं अध्यक्षपद स्वीकारावं. ह्या ज्या काही गोष्टी ऐकल्यात हे कुठं बोलतायत? तर हे मीडियाच्या समोर बोलतायत.
कुणी एकत्र येत असेल तर मी 2-4 पावलं मागे जायला तयार आहे. समाजाचं ऐक्य होत असेल तर त्या ऐक्यासाठी वाटेल ती कुर्बानी देण्याची माझी तयारी आहे.
मंत्रिपद हे माझ्यासाठी महत्वाचं नाही, माझा समाज माझ्यासाठी महत्वाचा आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा विचार माझ्यासाठी महत्वाचा आहे, बुद्धाचा विचार माझ्यासाठी महत्वाचा आहे, तुम्ही माझ्यासाठी महत्वाचे आहात.
म्हणजे भाषण केलेल्या गोष्टी ह्या सगळ्यांनी खऱ्या धराव्यात किंवा त्या पूर्तता कराव्यात असं काही नसतं. जर यांना याची खरंच गरज वाटत असेल की खरंच एकत्र आलं पाहिजे आणि खरंच बाळासाहेब आंबेडकरांनी त्याचं अध्यक्षपद स्वीकारलं पाहिजे आणि तुम्ही तुमचा पक्ष जो आहे, म्हणजे सांगताना पुन्हा सांगणार की बाबासाहेबांचा पक्ष रिपब्लिकन पक्ष RPI याचं तुम्ही अध्यक्षपद स्वीकारावं. आज बाळासाहेब आंबेडकरांचा वंचित बहुजन आघाडी आहे. रामदास आठवले यांचा जर इकडे बघितलं तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए आहे. रासो गवईंचा तिकडे वेगळाच आहे, जोगेंद्र कवाडे यांचा वेगळाच आहे. आणि मग असं असताना हे सगळे एकत्र येतील, पण तुम्ही या हे सभेमध्ये सांगतायत आणि तुम्हाला जर खरंच गरज असेल तर तुम्ही बाळासाहेबांना पर्सनली जाऊन, कारण राजकीय गोष्टी पडद्याच्या मागे खूप घडवाव्या लागतात आणि त्या घडवल्या पाहिजेत, परंतु तसं होत नाहीये. आणि म्हणून मला असं वाटतंय की हे फक्त समाजाला गुमराह करण्यासाठी मी अध्यक्षपद सोडायला तयार आहे. अध्यक्षपद तुम्हाला कुणी सांगितलं सोडायला? आणि तुम्हाला सोडायचं असेल तर सोडून द्या ना. मी अध्यक्षपद सोडले, दुसरं कुणाला तरी द्या, आणि त्यावेळेस खरंच कळेल की तुम्ही म्हणताय ते खरं आहे, पण ते तसं नाहीये. तुम्हाला मंत्रिपदही जपायचं आहे. तुम्ही दुसऱ्या बाजूला म्हणताय की बाळासाहेब तुम्हाला सुद्धा मंत्रिपद मिळेल. अरे बाळासाहेबांना मंत्रिपदाची गरजच नाहीये. त्यांनी अगोदरच सांगितलंय की मला मंत्रिपदाची गरज नाहीये. समाज जागा झाला पाहिजे आणि त्यांचे हक्क आणि अधिकार मिळवण्यासाठी सत्ताधाऱ्यावर दबाव आणणारा समाज पाहिजे आणि तो तो समाज जागा करण्याचा प्रयत्न करतोय. आणि कोणी एका जाती धर्मासाठी बाळासाहेब आंबेडकर काम करतच नाहीये, परंतु त्यांचं जर प्रस्थ वाढत असेल आणि ते जर सत्ताधाऱ्यांच्या लक्षात येत असेल तर मग मात्र ते आका तुम्हाला हुकूम सोडतायत. आणि मग मागे सांगितल्याप्रमाणे ग्रामपंचायत असेल, तुमची पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, लोकसभा असेल, विधानसभा असेल, याच्या अगोदर तुम्ही तुमचे मोर्चे काढताय, आंदोलनं करताय, मेळावे घेताय आणि आकाला खुश करताय. अन्यथा तुम्हाला ज्या सत्ताधाऱ्यांनी तुम्हाला सत्तेत बसवलंय किंवा खुर्चीवर बसवलंय, पद दिलंय, पोझिशन नसेल तरी तुम्हाला चालतंय, कारण तुम्हाला ढोंग करायचंय, लोकांच्या समोर दाखवायचंय की माझ्याकडे पोझिशन आहे, परंतु पॉवरचं काय करणार आहात? आणि एखादं जर काम असेल, उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो, एकाच विद्यार्थ्यांना जी स्कॉलरशिप मिळत होती ती बंद केलेली आहे. केंद्रीय मंत्र्यांनी वरून ऑर्डर द्यायला पाहिजे, पण केंद्रीय मंत्री सांगतायत की मला जाऊन त्यांना आता भेटायचंय. याचा अर्थ स्पष्ट होतो की तुम्हाला पोझिशन आहे पण पॉवर नाहीये. आणि जर मग असं घडतच असेल तर मग तुम्ही जी काही हे करताय याच्या मागे धूर्तपणा आहे. आणि तो धूर्तपणा काय आहे की तुम्ही जर हे केलं नाही, तुम्ही जर मेळावे घेतले नाहीत, लोक गोळा केली नाहीत, तुम्ही ही कोल्ह्यासारखी कोल्हेकुई केली नाही किंवा कोल्ह्याचे जे गुणधर्म आहेत तुम्ही जर दाखवले नाहीत लोकांच्या समोर जाऊन, तर मग तुमच्या मागे लोक येणार नाहीत. आणि जे बाळासाहेब आंबेडकर इप्सित साध्य करायचा प्रयत्न करतायत, लोकांना जाग करायचा प्रयत्न करतायत, ते जर झालं तर सत्ताधाऱ्याला व्यवस्थित सत्ता मिळू शकत नाही आणि यांचा सत्तेमध्ये जाण्याचा मार्ग मोकळा होईल. त्या मार्गाला कसं अडवायचं, ते कसं थांबवायचं, याच्यासाठी तर तुमचं हे सगळं घराणं चालतंय की तुम्ही एकत्र आलं पाहिजे, तुम्ही अध्यक्षपद स्वीकारा, मी तुमच्या अंडर काम करायला तयार आहे, मला मंत्रिपदाची गरज नाही, समाजासाठी मी मागे यायला तयार आहे. हे असे जे काही करतायत हे रिपिटेटिव्ह करतायत आणि म्हणून मित्रांनो मी त्याला कोल्हे-कुही असं म्हटलंय. कारण कोल्हा ज्यावेळेस वेगवेगळे आवाज काढतो त्यावेळेस त्याच्या मागे त्याचा धूर्तपणा असतो, ढोंगीपणा असतो, लबाडी असते. आणि ते कोणाला तर जनतेला हे फसवायचं असतं, म्हणून त्या पद्धतीचे यांचे प्रोग्राम चालू होतात. आणि मित्रांनो यालाच मी कोल्हे-कुही असं म्हटलंय. आणि याचे परिणाम काय होणार आहे, तर याचे परिणाम, कारण आज जर बघितलं तर सत्तेच्या मागे धावणारी मंडळी आहे, त्यांना काही मिळेल न मिळेल पण काहीतरी मिळेल याच्या अपेक्षानं आपला नेता बघा मंत्री आहे म्हणून त्याच्या मागे धावणारी मंडळी आहे. त्याच्यातल्या 4-2 जणांचा काही फायदा होत असेल माहीत नाही आपल्याला, त्यांचा झालाही असेल, परंतु सर्वसामान्य माणूस मात्र फक्त भावनिक मुद्द्यावर त्यांच्या मागे धावतो, हातामध्ये काहीच येत नाही आणि निराशाच येते. परंतु चळवळीचं मात्र वाटोळं झालेलं असतं किंवा ज्या वेळेस माणसाला हे कळतं त्यावेळेस वेळ निघून गेलेली असते आणि कार्यकर्ता हताश होतो. परंतु जी काही 2-4 असतील त्यांचा नेताच जर धूर्त असेल, लबाड असेल, तर ही खालची सुद्धा मंडळी त्याच गुणांनी एकत्र आलेली असतात. कारण विचाराविचाराने माणसे एकत्र येतात, विचार जर जुळले तर माणसे एकत्र येतात. आणि अशा पद्धतीने जर बघितलं तर मग नेता तसाच, कार्यकर्ता सुद्धा तसाच. आणि अशा या गोष्टी जर या ठिकाणी घडत असतील तर मला असं वाटतंय की जे घडतंय ते फक्त आकाचा आदेश आणि त्यामुळे ही मंडळी सर्व करतायत आणि कोल्हे-कुही जे करतायत ती केवळ आणि केवळ समाजाच्या डोळ्यामध्ये धूळफेक करण्यासाठी.
समाज आपल्या मागून हल्ला नाही पाहिजे, सत्तेचं गाजर दाखवण्यासाठी हे सर्व चालतंय. आणि दुसरी जर बाजू बघितली तर ती आंबेडकर चळवळ जी आहे हिला खीळ बसावी म्हणून आणि मनुवाद्यांचा जो डाव आहे किंवा सत्ताधाऱ्यांचा जो डाव आहे, आंबेडकरी विचारधारा लोकांपर्यंत पोहोचली नाही पाहिजे म्हणून हे सगळं चाललंय असं माझं स्पष्ट मत आहे. आणि रिपिटेटिव्ह रिपिटेटिव्ह जे चालतं, जी कोल्हे-कुही यांची
कुणी एकत्र येत असेल तर त्याची माझी तयारी आहे.
रिपिटेटिव्ह जे चालतं त्यालाच मी कोल्हे-कुही असं म्हटलंय. आणि मित्रांनो, हे तुम्हाला पटतंय का? आणि हे जर पटत असेल, व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पुढे पाठवा. धन्यवाद.